पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना फक्त श्रीमंती बघून पोरी देऊ नका, पैसेवाले बघून पोरी देऊ नका. मुलगा संस्कारी आहे का ते बघा, मगच मुली द्या. नाहीतर आज रविकिरण महाराज अभंग घेतल्याच्या नंतर या कीर्तनात रडतो तसं कोणाचा भाऊ, कोणाचा बाप, कोणाची बहीण, कोणाची माय रडली नाही पाहिजे. म्हणून माझा संदेश लक्षपूर्वक ऐका. कारण तुम्ही श्रीमंती बघून जर मुली देत असाल, गरीबाच्या घरात भाकरीची साईज जेवढी आहे ना तेवढीच करोडपतीच्या घरात पण असते. जास्त पैसे असतील आणि पोरगा संस्कारी नसेल तर पैशाला अजिबात किंमत नाही आहे. म्हणून मुलगा संस्कारी बघा मगच मुली द्या. दादा का सांगतोय, माझ्या जीवनातला अनुभव आहे. माझ्या बहिणीचे लग्न संबंध जुळवत असताना जेव्हा पोरगावाले आले बघायला, ते पोरग पण आला बघायला. बघितल्याच्या नंतर त्यांचा होकार होता. पण मी माझ्या वडिलांना सांगितलं, एवढं तर पक्क आहे गुरुजी, माणूस चेहरा बघितल्याच्या नंतर त्याची हिस्ट्री सांगू शकतो, हा किती पाण्यात असन. ही तर माझ्या राधाराणीची कृपा झालेली आहे समजा. आणि आमच्या लोकांना इथं उभं राहिल्याच्या नंतर कोणाचा चेहरा पडतोय, कोणाचा टवटवीत आहे, कोणाला कीर्तन आवडतंय, कोणाला आवडत नाही, तुमचा चेहरा वाचण्याची ही ताकद आहे ना भगवंत तेवढी देतो. जेव्हा ते पाहुणे आलेत ना, बघितल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की हे लोक मला व्यवस्थित वाटत नाही. मी माझ्या वडिलांना सांगितलं. माझे वडील मला सांगायला लागले, माझ्यापेक्षा तू जास्त अनुभव घेतलाय का, माझ्यापेक्षा जास्त पावसाळे खाल्ले इथं का? माझ्या बापानं लग्न संबंध जुळवून टाकले. आता माझ्यासारख्यानं जर विरोध करायचं म्हणलं, तुमच्यातला एखादा टोपीवाल्या बाबानं बघितलं काय म्हणसान, अरे कसला कीर्तनकार आहे तो, बापाच्या पुढं पुढे शानपणा करत होता, बापाचं ऐकत नाही, लोकांना काय शिकवणार आहे. आमच्यासारख्यांना लईच मर्यादा येतात. म्हणून मला काही बोलता आलं नाही. माझ्या बापानं लग्न संबंध जुळवले, लग्नही झालं. लग्न झाल्याच्या नंतर माझी बहीण पहिलं मोड दुसरं मोड फिरून आली आणि तिसऱ्या मोडच्या वेळेस तिला सांगितलं, रुपाली आपल्याला शेती घ्यायची आणि शेतीला आपल्याला 10 लाख रुपये कमी पडायले, तू तुझ्या बापाकडनं घेऊन ये. माझी बहीण आली, पर महावडिलांचा स्वभाव थोडा स्ट्रिक्ट असल्यामुळे माझी बहीण काही बोलली नाही. परत जाणार आहे उद्या तशी आज रात्री माझ्या वहिनीकडे बसले, वहिनीला सांगायला लागले, बोले वहिनी माझ्या घरचे लोक की नाही माझ्याकडनं 10 लाख रुपयाची मागणी करतायत. म्हणले तुम्ही पप्पांना सांगा ना. तर बहीण बोलली, म्हणले आताच लग्नामध्ये एवढा खर्च झाला ना, आता जर पैसे सांगितलं घरातलं वातावरण जाईल, चिडचिड होतील पप्पा. म्हणले राहू दे वहिनी, त्या लोकांच्या मनातून स्वार्थ निघून जाईल. माझी बहीण चालली गेली. माझी बहीण चालली गेली. नंतर माझ्या वहिनीनं मला सांगितलं, म्हणले दादा, म्हटलं काय वहिनी, अहो आपल्या ताईकडनं तिचे घरचे लोक 10 लाख रुपयाची मागणी करतायत, आता मी लगेच जर पाठवलं तर चुकीचं होईल नाही का. मी थोडे दिवस थांबलो, रक्षाबंधनचा पिरियड बघितला आणि रक्षाबंधनचा पिरियड बघितला आणि माझ्या मोठ्या दादाला सांगितलं, म्हणलं दादा तुम्ही जा ताईला घेऊन या. माझा दादा गेला, माझ्या बहिणीला घेऊन आला. घेऊन आल्याच्या नंतर तिला सांगितलं, म्हणलं का गं बाई तुझे घरचे लोक तुझ्याकडनं 10 लाख रुपये मागत होते, तुम्हाला का नाही सांगितलं? ती म्हणते दादा काय रे सांगायचं आणि घरातलं वातावरण चोरायचं, निघून जाईल त्याच्या मनातून स्वार्थ. म्हणलं बाई ते लोक एवढे स्वार्थ आहेत का लग्नाला जर का वर्ष होऊ दिलं नाही तोपर्यंत 10 लाख रुपयाची मागणी करतायत. म्हणलं लोक लय स्वार्थी आहेत, तू आता इथून जाऊ नकोस. म्हणलं मी माझ्या बहिणीला समजवलं. माझी बहीण थांबली सुद्धा माझं ऐकून. मी नेमका गुजरातमध्ये कीर्तनाला होतो. माझे पप्पा बाहेरगावी निघून गेलेले आणि माझा दादाही ड्युटीला चालला गेला. दादा कर्म घेती झोले तेथे कोणाचे ना चाले. मागे तिच्या मालकाचा फोन आला, तिला सांगितलं रुपाली आत्ताच्या आत्ता निघून ये, माझ्या माईची तब्येत सिरियस आहे. माझ्या बहिणीनं मला फोन केला, मला म्हणते दादा मला जावं लागतं रे, तुझ्या दाजींचा फोन आला, ते म्हणताय माझ्या माईची तब्येत सिरियस आहे. मी तिला सांगत होतो बाई नको गं जाऊ. ती म्हणली दादा जर का मी नाही गेली, माझ्या सासूचं नको घडायला ते जर घडलं, माझी सासूच मेली आणि तिथं जागेवर मी नसेल तर लोक तुला पण बोलू देणार नाही, मला पण बोलू देणार नाही. दादा मला जावं लागणार आहे. दादा माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी म्हणलं बाई तुझा संसार आहे, तुझं जीवन आहे, तुला घ्यायचा तो निर्णय घे. माझ्या ताईनं तयारी केली तशीच गेली. गेल्याच्या नंतर संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करून घेतला, जेवणं वगैरे आटोपली, मस्त गप्पा मारत बसले. 10:30-11 वाजेच्या सुमारास पूर्ण गाव शांत झालं. आणि मग तिला हळूच विचारलं, म्हणले रुपाली पैसे आणलेत का? माझ्या बहिणीनं सांगितलं, धनी तुम्ही एवढ्या घाईघाई फोन केला, माझा दादा ड्युटीला गेलेला, दुसरा दादा कीर्तनाला गेलेला, माझे पप्पाही बाहेर गावी गेलेले, तुम्ही म्हणत होते माझ्या माईची तब्येत सिरियस आहे, मी तर घाबरून निघून आली. महाराज काही काही लोकांना त्यांचं जर मनासारखं झालं नाही ना, ते काही करायला तयार असतात. त्यांच्या मनासारखं घडलं नाही ते काही करायला तयार असतात. स्वार्थापोटी का असे ना, आपण त्यांच्या बाजूने जर विचार केला, त्यांच्या मनासारखं झालं नाही म्हणून एक दोन चापट मारली असती तर काही वाटलं नसतं. त्या नराधमानं मारायला सुरुवात केली ताई माझ्या बहिणीला मारायला सुरुवात केली. एवढं मारलं, एवढं मारलं माझ्या ताईला, माझ्या ताईला मारू मारू माझ्या ताईचे दोघं हातही तोडले, दोघं पायही तोडले हो. दादा एखादा उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो ना, ताई माझ्या पोटाला 4 दिवसापासून अन्न नाही, जेवण नाही, कोणाकडे शिडी भाकर असन तर द्या ना. तो उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो तशी माझी ताई त्या नराधमाकडनं आयुष्याची भीक मागत होती. धनी 10 नाही हो 20 लाख रुपये द्यायला सांगते, पण मला मारू नका ना. दादा तरी सुद्धा तो नराधम मारतच होता. माझ्या बहिणीनं लोकांना आवाज द्यायला सुरुवात केली, काका बाबा मामांजी कोणीतरी वाचवा नाही, मला मारून टाकतील ना, कोणाला तरी दया येऊ द्या ना, मी तुमची धर्माची कर्माची नसून धर्माची कन्या समजून मला वाचवा ना. जेव्हा आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो ना, लोक सांगत होते पोरीचा आवाज येत होता. म्हणलं काका तुम्ही जर गेला असता तर कदाचित माझ्या बहिणीवर दया दाखवली असती तर आज माझी बहीण माझ्या डोळ्याला दिसली असती. ते गल्लीतले लोक सांगत होते महाराज एवढं नालायक घर आहे, यांच्या दारात कुत्रं सुद्धा उभं राहत नाही, आम्ही माणसांनी कसं जावं. दादा माझी बहीण गल्लीतल्या लोकांना आवाज देत होती, तिचा आवाज बाहेर येत होता, म्हणून त्या नराधमानं असं कापड घेतलं आणि माझ्या बहिणीच्या तोंडात कोंबलं का तिचा आवाज बाहेर नाही आला पाहिजे. आता तर तिचे हातपाय तुटलेले, हातही उचलले जात नाही, पायही उचलले जात नाही आणि आवाजही निघत नाही, काही करावं. त्या नराधमानं माझ्या ताईच्या गळ्यात दोर टाकला. दादा खेचत खेचत जिन्यानं घेऊन गेला आणि दुसऱ्या मजल्यावर जाऊन माझ्या ताईला गळफास लावून मारलं हो त्या नराधमानं. तो मंडपातला भाऊ सांगत होता ना, ताई तू फिरून कधी येशील म्हणून या घराचा एक एक काना नको प्रवाड बघेल. पण दादा ऐका ना, 8-9 वर्षापासून वाट बघतोय ताई, रक्षाबंधनला येत नाही, भाईबीजला येत नाही, अक्षय तृतीयेला येत नाही. ताई तू माझ्यावर रुसली का ग बाई, तुला माझी दया नाही का ग येत? प्रत्येक बहीण भावाला राखी बांधते रक्षाबंधनला. ताई तुझ्या हाताची राखी बांधण्यासाठी माझ्या हाताची कलाई 8-9 वर्षापासून खाली आहे ग ताई, तुला माझी दया नाही का ग येते माय?
दादा, मला एवढा संदेश द्यायचा आहे की पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना श्रीमंती बघू नका हो, पोरं संस्कारी बघा आणि मगच मुली द्या. तो मंडपातला भाऊ सांगत होता, ताई तू फिरून कधी येशील? या घराचा एक एक काना नको कोपरा तुझी वाट बघेल. भावाला भेटलं गेलं दादा, मंडपाच्या कोपऱ्याला बापूबा. बापाच्या प्रेमाची लांबीही मोजता येत नाही आणि रुंदीही मोजता येत नाही. आणि मुलगीचं विशेष प्रेम माईपेक्षा सुद्धा बापावर जास्त असतं. बापाच्याकडे धाव घेते, बापाच्या गळ्याला मिठी मारते आणि बापाला सांगते, पप्पा जोपर्यंत मी होती तोपर्यंत तुम्हा दोघांना समजवायची, पर पप्पा ऐका ना, मी होती म्हणून दोघांना समजवायची. जेव्हा जेव्हा तुम्ही माझ्या माईवर रागवता ना पप्पा, माझी माई एका कोपऱ्याला बसून रडते, हो पप्पा नका रागवत जाऊ तिच्यावर, तुम्ही बोलून निघून जाता पर माझी माई दोन दोन दिवस जेवत नाही हो. मी तिला कसं तरी समजवायची, पण आता मीही नसणारा, माझ्या माईला कोण समजून घेईल पप्पा, तुमच्याशिवाय तिला समजून घेणारं कोण आहे घरात? पप्पा मी तुमच्या पाया पडते, माझ्या माईवर नका ना रागवत जाऊ. दादा तो बाप सांगतो, बेटा तू सांगते ना तसंच करेल, तसंच वागेल, पर बेटा ऐक ना, सासरी जाते ना ते सासर नाही, ते तुझं माहेर असेल बेटा. सासू सासऱ्यांनाच आई वडील समज, असं वागून दाखव, तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे. असं कोणतंच काम करू नको ज्याच्याकडून आमची मान खालती जाईल. तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे, असंच वागायचं बेटा. हो पप्पा, हरकत नाही. मंडपाच्या बाहेर निघाली बाई, बैलगाडी उभीच होती. बैलगाडीमध्ये पोरगी बसली, बैलगाडी पुढे चालत होती, पोरगी फिरून मागं पाहत होती. पोरगीला माहिती आहे आता माझं माहेर मला सोडायचं आहे, कदाचित ते माहेर माझ्यासाठी परकं होणार आहे, एकदा डोळे भरून मला माहेर बघायचं आहे. बैलगाडी पुढे चालत होती, पोरगी फिरू फिरू मागं पाहत होती आणि बसलेल्या गाडीमध्ये बसलेल्या बायांना सांगत होती, आत्या ते जे घर दिसतंय ना बाई, ते माझ्या बापाचं. ओ आत्या, ओ ताई, ती जी गली दिसते ना ती पूर्ण माझ्या काका बाबांची आहे. बैलगाडी पुढे चालते, पोरगी फिरू फिरू मागं पाहत्या. आता पुढे एक गुर्राकी गुर्र चारत होता, त्या गुर्राक्याला बघून पोरगी सांगते, आत्या तो जो गुर्राकी गुर्र चारतोय ना बाई, तो माझ्या बापाच्या गावाचा आहे, माझ्या माहेरचा आहे. माहिती आहे माहेर माझं परकं होणार आहे, एकदा डोळे भरून बघायचं आता बस. बैलगाडी पुढे गेली, एक मेंढपाळ मेंढ्या चारत होता, त्या मेंढपाळला बघून पोरगी सांगते, आत्या तो मेंढपाळ मेंढ्या चारतोय ना तो माझ्या माहेरचा, माझ्या बापाच्या गावाचा. ऐन अरण्यात बैलगाडी गेली, आता काही दिसत नाही, आता बापाचं घर दिसत नाही, काका बाबांची घरी दिसत नाही, गली दिसत नाही, घर दिसत नाही, गुर्राकी दिसत नाही, मेंढपाळ दिसत नाही. तरी पोरगी बघत होती आणि दिसला तो मंदिराचा ध्वज उडत होता. तो उडणाऱ्या ध्वजाकडे पोरीनं बघितलं आणि बाजूला बसलेल्या ताईला सांगितलं, ताई ओ आत्या ऐका ना, तो जो मंदिराचा ध्वज दिसतोय ना ताई, तो माझ्या माहेरचा, मा बापाच्या गावाचा. ओ आत्या, आत्या बघा ना, बघा ना, तो मंदिराचा ध्वज दिसतोय ना, तो माझ्या माहेरचा, मा बापाच्या गावाचा. बैलगाडी पुढे जाते, पोरगी फिरू फिरू मागं पाहते आणि एकच सांगते, ते माझं माहेर, ते माझं माहेर. महाराज तो प्रसंग माझ्या तुकोबरायांनी बघावा आणि अभंगाच्या प्रथम चरणात सांगावा.